नमस्कार प्रिय मित्रांनो, मी अभिनेता, लेखक, कवी Anil Baburao Shinde. आता आपण आलेलो आहोत रोशन मोबाईल शॉप येथे, गोरेगाव पश्चिम. तर तुम्ही पाहू शकता, या मोबाईल शॉपमध्ये एक मोबाईलची तुम्ही खरेदी करता, त्या एका मोबाईलवर तुम्हाला एकवीस गिफ्ट मिळणार आहे. किती? एकवीस. वीस अधिक एक. तर रोशन मोबाईल शॉप हेच आहे का?
हो सर, हेच आहे रोशन मोबाईल शॉप.
आणि इथेच एक मोबाईल खरेदी केल्यानंतर एकवीस गिफ्ट मिळतात, हे जे आम्ही ऐकले ते खरं आहे?
खरं आहे सर, एकवीस गिफ्ट भेटणार तुम्हाला इथं, एकवीस गिफ्ट.
वा, बघू शकता, एकवीस गिफ्ट मिळणार आहे एक मोबाईल खरेदी केल्यानंतर. आणि तुम्ही पाहू शकता.
आहे बघा, हा आहे हे तुमचं एकवीस गिफ्ट एक मोबाईलवर.
वा वा वा, एकवीस गिफ्ट. मला एक प्रश्न विचारायचा होता.
बोला सर.
समजा मला जर लोनवर फोन घ्यायचा असेल तरी मला गिफ्ट मिळणार?
हो सर, तुम्हाला फोन भेटणार लोनवर पण, गॅरंटी.
काय सांगता?
हो सर.
आणि दुसरा एक प्रश्न.
बोला सर.
माझा सिव्हिल जर खराब असेल तरी मला लोनवर फोन पण मिळणार आणि गिफ्ट पण मिळणार का?
भेटणार. हो भेटणार सर. अगर तुमचं सिबिल मायनस वन पण असणार तेव्हा पण तुम्हाला इकडे भेटणार, गॅरंटीड.
वा वा वा.
Plus gift side.
बघा, गिफ्ट पण मिळणार आणि तुम्हाला लोनवर फोन मिळणार. तुमचा सिव्हिल जर खराब असेल तरी सुद्धा तुम्हाला लोनवर फोन मिळणार. कुठे? रोशन मोबाईल शॉप. आणि हे रोशन मोबाईल शॉप कुठे आहे? गोरेगाव पश्चिम. पाहू शकता, हे आहेत या दुकानाचे ऑनर रोशन भाई. धन्यवाद. जास्तीत जास्त आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि आपलं Anil Baburao Shinde YouTube channel subscribe करा. आणि मोबाईल घ्यायला कुठे यायचंय? Goregaon waste, Roshan mobile shop. धन्यवाद.